बघू शकता, आज आपण अं, आपल्या गावापासून खंडाळा या ठिकाणी जाण्यासाठी लुना गाडीवरतीच निघालो आहोत. अं, तर आपली गाडी खाली लावलेली आहे आणि मध्येच एक अं, तलाव लागलाय, त्या तलावाला उभारलो आपण. तर अं, भरपूर मोठा तलाव आहे.
हो, मस्त आहे.
हे बघा तलाव, एक नंबर तलाव आहे पाठीमाग, बघू शकता. एक निसर्गरम्य असं वातावरण आहे. आणि पाठीमागं तुम्ही कारखाना पण बघू शकता. बघा कारखाना इथं पाठीमागं, हे बघा कारखाना. तर अं, पाऊस यंदा चांगला झालाय, त्याच्यामुळे बघा बघा तळं भरलेलं आहे चांगलं, एकदा एक नंबर तळं भरलंय.
नेटवर्क नेटवर्क इश्यू आहे वाटतंय,
कस काय
नेटवर्क सारखं जाईल.
जायलंय?
तर बघा, कारखाना आहे पवनचक्की बी आहे, पवनचक्कीवर चालतंय वाटतंय कारखाना. सोलार प्लांट पण आहे इथं वाटतंय, ऐकण्यात आहे माझ्या.
सोलार नाही ना, टोलार नाही.
आहे सोलार आहे इथं.
हाय माहीत आहे, पण कारखाना सोलारवर नाही, ती विकतय.
होय
हा अच्छा, वीज विकतय.
का?
हा तर मित्रांनो बघू शकता, मस्त एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे.
हो होय.
तळं गच्च भरलेलं आहे.
आम्ही धाराशिवचे आहोत सागर भाऊ, आम्ही धाराशिव माहीत असेल तुम्हाला. धाराशिव धाराशिवरून बोलतोय आम्ही आणि धाराशिववरून लाईव्ह आलोय मी. आम्ही धाराशिवचे आहोत. अरे बापरे, नेटवर्क लय प्रॉब्लेम यायला. होय, नेटवर्क प्रॉब्लेम यायला एक दणादण येईल.
हम्म.
होय, तुम्हाला येईल?
ओके, नाही मला नाही, नेटवर्क आहे की माझं,
बापरे,
माझं फुल नेटवर्क आहे.
तुमचं बी एस एन एल आहे?
बी एस एन एल बी आहे आणि जिओ बी आहे.
मग आता कोणतं चालू आहे?
B S N L,
ती चालू असलेलं
B S N L
network भरपूर आहे.
भरपूर आहे.
जिओचं नेटवर्क येत नाही भावानो इथं. जिओचं जरा नेटवर्क जरा कमी आहे जरा, त्यामुळे जरा विषय होत असेल मित्रांनो.
पाणी लय दिवस झाले येऊन पण हा.
बॉक्सिंग होईल.
ते बदक नव ना?
बदकत आहे.
नाही नाही, बदक न होय.
बदकत आहे.
अरे ती वेगळी जरा.
हा, वेगळी जागा तर बदकाची पण बदकत आहे.
हा, बदकाची नव्हती, काळ कसली तर आहे कडू पाण्यामध्ये पोवाल ती मस्त पैकी.
बदकच म्हणायचं का?
हा मग बदक आहे ते बघा, बघा दोन पाण्यात पोवायला लागले तर. ते तिकडे पांढरे आहेत ती बदक आहेत बघ, वर उभारली ती.
ती पक्षी आहे ती लय लांब ट्रॅव्हलिंग हे आहे ती बदकायची वाटतं.
तसली पक्षी आहे ती ट्रॅव्हलर तसली. हा हे बघा दिसायला लागली, दिसतील तर बघा.
ते का कम काय म्हणते ते त्याला, काय तर म्हणते
काय तर म्हणते ते करपोचा काय तर करकोचा का काय.
शांत मला
हे नाही श्यामवर्ग तसला असतंय का बे?
बघितलं नाही तुम्ही लय
बघितलेलं आहे.
लय मोठा असतंय.
लय लय मोठा राहतो.
हा
उंचीला आपल्यापेक्षा बी उंच असते मान.
बाबा एवढं
हम्म वजनानं बी आपल्यापेक्षा जास्त
आले का नाही लय?
पळतंय लय जण. एकच आहे रे.
इथे हळूहळू इथे चार मिनिट
नाही
जरा माझी घेऊन जा बाबा.
नाही, गेलं ती बी.
नेटवर्क वांद होईल हो.
नेटवर्क नाही हो. तुम्ही वाटलं तर ह्याला चिंग्याला फोन लावून विचारा.
इथं नेटवर्कचा वांदा आहे हो. माझं असा आडबाजूला ह्याच्यात गावाला गेलं की कुठल्या तर
नेटवर्क प्रॉब्लेम मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सांगा. क्लॅरिटी चांगली दिसाली का, व्ह्यू चांगला आहे का सांगा. कारण मला वाटायला बहुतेक नेटवर्क व्यवस्थित नाही.
तर खंडाळ्यात गेलं.
नेटवर्कचा इश्यू दिसायला लागलाय. नेटवर्क बहुतेक थोडंसं हे आहे, वीक आहे. इश्यू आहे त्या.
आपण भिजलं तर चालतंय.
आत्ता पाऊस चालू झालाय बऱ्यापैकी.
चला
हा पाऊस आता चालू झालाय. थांब दोन मिनिटे.
आले का नाही?
तर मित्रांनो जेवढे वेळ ऑनलाईन आहे तर तेवढे फक्त कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की क्लॅरिटी व्यवस्थित आहे का, कॅमेरा क्लॅरिटी व्यवस्थित आहे का, का नेटवर्क प्रॉब्लेम आहे काय समजेना गेलं.
नेटवर्क दाखवा लागले.
त्याच्यामुळं कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारखाना कारखाना कारखाना.
नेटवर्क जातो.
गजब वातावरण आहे पण हा. वातावरण नंबर एक आहे.
नेटवर्क कसं आहे सांगा मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसायला लागलाय का माझा? नाहीतर कुठलं गाव आहे आता? अभिनव ओहाळ सर, आता मी खंडाळ्याला चाललोय. खंडाळा खंडाळ्याला चाललो फुल
अं, जेवढे बी लाईव्ह आहेत मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये सांगा फक्त नेटवर्क व्यवस्थित आहे का, कारण नेटवर्क मोठं लागलं मला.
काटे काटे यायची इथं लय काटे यायची राव. खंडाळ्याला चाललो आता.
क्लॅरिटी व्यवस्थित आहे का सांगा व्हिडिओची.
खंडाळ्याच्या जवळ हे आहे ठिकाण.
व्हिडिओ क्लॅरिटी कशी आहे सांगा.
अभिनव ओहाळ सर, आम्ही खंडाळ्याला चाललोय. तर बघा इथं वातावरण कसं झालं.
कशाचे पोल आहेत रे ह्याच्या यायला? हे उगाच उग लावलेत होय.
इथं बघा ही पाणी बिणी साच कशा कशाचं बोलाय काय माहित
कशाचे पोल आहेत हे? पाणी साचायला काय ह्याच्यामध्ये पोहणार? ह्याच्यामध्ये पाणी राहतंय
हे पाणी साचण्यासाठी नाही ते इलेक्ट्रिक कशासाठी तर वापर करत असतील तर पाणी साचलेलं आहे चांगलं.
मला वाटतं. हे इथून ओढणी बांधली असेल त्याचा खांबाला, असं काय त्रास. हम्म. धपक
कुठल्या बी डबक्यात पाणी साचलेलं दिसायला इथं. तर हे कशाचं झाड हा काय नको, चला चला जाऊ द्या, इंचू बिंचू नका शोध लावू.
इचू बघायचं का? होय रे, विंचू बघायचा? विंचू विंचू असलं दगडाखाली असतंय असतंय. थांब ना, हम्म.
होय
शोधाच काय नाही दगड एक.
इथं काटायचं लय टेन्शन आहे.
कसं काय
इथं काटा इथं दिसायचं एखादं.
काय दिसणार आहे एवढं कसं?
आलीत का नाही?
हां, पाच जण आहेत.
हे दीपक सर आहेत. हा किती आहेत?
हे गणेश सर आहेत,
हे दीपक सर आहेत.
हे गणेश सर आहेत,
आणि ते दीपक सर आहेत.
हे गणेश सर आहेत, <laughs> गणेश सर आहेत.
युट्यूब चॅनल आहे. तर बघितलं आपण. तुमचं गाव कुठलं आहे अभिनव?
मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये सांगा मला की बाबा क्लॅरिटी चांगली आहे का?
आमचं गाव धाराशिव आहे. तुमचं गाव कोणतं आहे? आमचं तर धाराशिव आहे. बघा लोकेशन कसं वाटतंय तुम्हाला सांगा. ह्या विहिरीला चोवीस बारा महिने पाणी असतंय.
बारा महिने.
बारा महिनेच की.
हां, ती विहीर हो पलीकडली.
हा ही ह्या विहिरीला एक अभिनव सर म्हणत आहेत मुंबईहून बोलत आहेत मी.
गावचा पाणी पुरवठा होता येणार त्यानं. होय, आम्ही लोणावळा खंडाळाला येलो म्हणावं.
तर अभि अभिनव सर मुंबईहून बोलत आहेत म्हणायला लागले. आम्ही खंडाळ्याला आलोय आता. तर बघा इथं बारा महिने पाणी असतंय ह्या विहिरीला. हे गावाला पूर्ण पाणी पोच करते त्यांनी ही विहीर. तर आता निघालो अजून खंडाळ्याला चाललो आता.
मला मला काय कमेंट बॉक्समध्ये सांगा ना गेलती हे लोक.
शंकर
अरे अरे पीक गेलं कसला कशाच आहे पाण्या पाण्यामुळे हे तळ्याच्या पाण्यामुळे तळ्याच्या पाण्यामुळे ते पीक गे गेलं म्हणलं तो कसलं डोंगर विहीर आहे.
पाणी पाणी लागले पहिलं बघा. विहीर आहे, विहिरीचा उपसा केला. विहिरीचा उपसा केल्यानंतर पण गावाला खरंच खूप मजा असते, मुंबईला असते आणि हो बरोबर आहे बरोबर.
मुंबईला तुम्ही चड्ड्या वाळवा म्हणावं फक्त.
मुंबई नुसता गर्दीचं ठिकाण आहे आणि लोकल वगैरे असते.
हा कपडे
गावाकडं मजा वेगळी असते.
तेवढ्या पाहिजे तर मुंबई आम्ही सोडली कपडे वाळना म्हणून.
मग आम्ही पण मुंबईलाच होतो राहायला, मग लॉकडाऊन पासून आम्ही इकडं शिफ्ट केला होता.
पावसाळ्यात मुंबई परवडत नाही रे बाबा.
आणि कधी पण काही पण प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून आपल्या आपल्या गावाकडे आला. गावाकडचं वातावरण सूट होत आहे आम्हाला. सुरुवातीला सूट होत नव्हतं, आता सूट करून गावाला लागले, पण म्हणून आम्ही इकडे सेटल झाला होता. त्यामुळं मुंबईला आधीमध्ये येत असतो असं आम्ही.
अरे कुठवर पळणार आहे आता?
आपल्यासोबत एक आहे. चला जातो आपण. गाडी चालू आहे, पूर्ण गाडी चालू दिसली.
शनिवार जायचंय
बरोबर ना,
तो खणीकडं त्या टेम्पो बिम्पो घेतले लोक.
लोक कमी लागले बघा.
पाच
तर पाऊस दिसायला लागला तुम्हाला.
काय कराल ती बाबा तो तिकडे होय काय कराल
तर बघू शकता तुम्ही, फुल खोल आहे, व दिसायला ती दिसायला लागले.
जायचं का नाही?
बघितलंय उन्हाळ्यात आल्यावर बघितला दिसायला, आता ती दिसायला लागले तळ्यासारखं, लय खोल आहे. बघा फॉरेस्ट आहे.
आले असतील उगं फिरायला.
तर बघा फॉरेस्ट, पाणी पाणी साचलंय कुठं पण, कुठं बघायला तिकडं पाणी साचलेलं दिसायला, कुठं पण पाणी दिसायला. तिकडं बघा कारखाना दिसायला लांब. तिकडं सगळं आता बघून आलेलो आपण. आता बघितलं होतं बघा तळ, ते तळ होतं आता हे बघा.
तर
हे साखर कारखाना आहे. साखर कारखाना बघा.
जायचं साखर कारखान्यावर.
फॉरेस्ट बघा, खूप दाट जंगल आहे. जंगल लय दाट आहे.
पाणी प्लांट आहे ऊस पडलेला.
यायचं काय
हा हा
पुणेवाला खंडाळा का सातारावाला खंडाळा?
हा सातारा सातारा.
सातारावाला नाही, हा आमच्या इकडलाच खंडाळा आहे.